हॅलो फ्रेंड्स, आज आपण माहिती घेणार आहोत, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, Novage Proceutical twenty percent vitamin C facial capsule. आता फेशियल करण्यासाठी आपण नेहमी पार्लरमध्ये जात असतो, बरोबर? पण प्रत्येक वेळेस आपल्याला हवा तसा इफेक्ट मिळत नाही किंवा आपण काही सण समारंभ असेल किंवा काही कारण असेल त्याच वेळेस आपण फेशियल करत असतो, परंतु त्यावेळेस आपल्याला जमतं असं नाही. त्यामुळे आपण इन्स्टंट कुठलं तरी ब्लीच करणार, स्क्रबिंग करणार, मग त्यामुळे आपल्या स्किनला हवा तसा इफेक्ट येणार नाही, आपली स्किन छान दिसणार नाही, असे बऱ्याचशा प्रॉब्लेमला आपल्याला फेस करायला लागतं. त्यामुळे कधीही कुठल्याही फंक्शनसाठी जर आपल्याला जायचं असेल तर सर्वात आधी आपल्याला आपल्या स्किनची काळजी ही थोडीशी आधीपासूनच तयार करावी लागेल. त्याचबरोबर फेशियल करणं हे मंथली रुटीनमध्ये पण जातं, पण सध्याच्या जीवनामध्ये फेशियल हे आपण वीकली केअरमध्ये सुद्धा कन्सिडर करतो आहे किंवा डेली केअरमध्ये सुद्धा कन्सिडर करतो आहे. आता स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल Novage Proceutical twenty percent vitamin C facial capsule. म्हणजेच काय, आता ह्या ज्या फेशियलच्या कॅप्सूल आहेत, म्हणजे ही कॅप्सूल आता आपण फेशियलसाठी वापरणार हे तर एवढं नक्की क्लिअर झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी त्याचं नाव काय दिलेलं आहे, Proceutical twenty percent vitamin C. आता व्हिटॅमिन सी आपल्या स्किनसाठी इतकं गरजेचं आहे की त्यामुळे आपल्या स्किनमधली एक चकाकी वाढते. आपल्या स्किनच्या आतमध्ये जे कोलॅजन्स असतात, ज्यामुळे आपली स्किन ही टाईट असते, त्याचं काम देखील व्हिटॅमिन सी करत असतं. त्यामुळे आपल्या ओरिफ्लेम ब्रँडमधील ऑप्टिमल्स इवन आउट क्रीमला जी सर्वात जास्त डिमांड आहे ती याचमुळे आहे, कारण की त्या क्रीममुळे आपल्याला व्हिटॅमिन सी मिळत असतं, बरोबर. पण आता फेशियलमधून पण जर व्हिटॅमिन सी मिळालं तर आपल्या स्किनची चकाकी ही एक काहीतरी वेगळीच आणि सुंदरच असेल. मग ह्या कॅप्सूलमध्ये काय काय आहे? ह्या कॅप्सूलमध्ये ट्वेंटी पर्सेंट व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे. हे दोन्हीही व्हिटॅमिन आपल्या स्किनच्या इलॅस्टिसिटीसाठी, स्किनमधील कोलॅजन्ससाठी, स्किनमधील सेल्ससाठी खूप जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या कॅप्सूलमध्ये जे व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई आहे ते प्युअर आणि पोटेन्सी फॉर्ममध्ये आहे. प्युअर म्हणजे त्यामध्ये व्हिटॅमिन सीचा कुठलाही सबस्टिट्यूट किंवा त्याच्याशी मिळता जुळता प्रकार वापरलेला नाही आहे, तर व्हिटॅमिन सी वापरलेलं आहे. आता या फेशियलच्या ज्या कॅप्सूल आहे त्या तुम्हाला साधारणपणे एका बॉटलमध्ये तीस कॅप्सूल येत आहे. एक कॅप्सूल एका दिवसाला, अशा पद्धतीने तीस दिवसाला आपण तीस कॅप्सूल वापरायचे आहे. परंतु जर आपली स्किन डॅमेज्ड असेल किंवा ब्रोकन असेल, डॅमेज आणि ब्रोकनचा अर्थ काय होतो, जर आपल्या स्किनवरती ऑलरेडी काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, जसं की खूप सारे पिंपल्स असतील किंवा मग खूप साऱ्या सुरकुत्या गेलेल्या असतील, स्किन प्रचंड प्रमाणात लूज झालेली असेल, तर अशा प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती आपण हे नाही वापरू शकत. त्यासाठी आधी स्किनची वेगळी रुटीन कंप्लीट केल्यानंतरूनच आपण हे फेशियल कॅप्सूल यूज करू शकतो. मग सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, हात स्वच्छ करून ही कॅप्सूल फोडायची आहे. त्याचबरोबर ही सगळी कॅप्सूलमधून जे काही येणारं व्हाईट लिक्विड आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, स्किन का आपण क्लीन करतो? आपल्या स्किनवरती म्हणजे आपल्या बोटाच्या स्किनवरती न दिसणारे छोटे छोटे बॅक्टेरियाज देखील असतात. कॅप्सूल कशी फोडायची हे स्क्रीनमध्ये दिसतंय. फोडल्यानंतर कॅप्सूलमधून व्हाईट कलरचं एक छान क्रीम बाहेर येणार आहे. ती क्रीम आपल्या फिंगर टिप्सवरती घ्यायची आहे. फिंगर टिप्स म्हणजे आपल्या हाताच्या बोटांवरती, तळ हातावरती घ्यायची नाही. आणि त्या फिंगरप्रिंट्सवरती घेतलेली क्रीम आपण आपल्या चेहरा, मान, जिकडे जिकडे आपल्याला डा डार्क स्पॉट आहे किंवा जिकडे जिकडे आपल्याला वाटतं की ग्लोईंग यायला हवे, त्या सर्वीकडे लावून एकसारख्या पद्धतीने त्याला आपण तिथे मसाज करायला पाहिजे. त्यानंतरून क्लिन्झिंग करून त्याचबरोबर आपलं स्किन केअर रुटीन देखील फॉलो करायचं आहे. म्हणजे आपण ही प्रोसेस मॉर्निंग आणि इव्हिनिंग अशा दोन्हीही टाईमला नक्कीच करू शकतो. आणि जर आपण हे क्रीम म्हणजे ही फेशियल क्रीम किंवा ही फेशियल कॅप्सूल ज्याच्यामध्ये आहे क्रीम, ही कॅप्सूल आपण जर मॉर्निंगला यूज करणार असू तर आपण एस पी एफ नक्कीच लावायला पाहिजे. ही स्की फेशियल कॅप्सूल जर आपण रोज वापरली आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये तर आपल्या स्किनमध्ये जो काही डिस्कलरेशन आहे, म्हणजे जो क अनइवन स्किन टोन आहे, म्हणजे कुठे गोरा आहे, कुठे काळसर भाग आहे, कुठे डाग आहे, असे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते प्रॉब्लेम्स आपले नक्कीच निघून जातात. त्याचबरोबर आपल्या स्किनमधला ब्राईटनेस आहे हा नाईंटी सिक्स पर्सेंटने वाढतो. त्यामुळे फेशियल कॅप्सूल यूज करण्याच्या आधी बिफोर आफ्टर आपण स्वतःच स्वतःचं अनालिसिस करायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या स्किनचं जे काही टेक्स्चर आहे हे टेक्स्चर देखील इम्प्रूव्ह होईल, स्किन मऊ होईल. त्याचबरोबर एक सॉफ्टनेस स्किनमध्ये येईल, एक हार्डनेस जो आपल्या त्वचेमध्ये असेल, आपल्या स्किनमध्ये असेल तो बऱ्यापैकी निघून जाईल. आता नोव्हेंबरमध्ये ही कॅप्सूल लॉन्च झालेली आहे. ही आपण सर्वजण नक्कीच वापरू शकतो. एका बॉटलमध्ये तुम्हाला तीस कॅप्सूल नक्कीच मिळणार आहे. ठीक आहे. आता ही कॅप्सूल आपण कुठे कुठे लावायची, डॉट डॉटमध्ये लावली तर ती ही छान फिंगर टिप्सवरती घ्यायची आणि ते फिंगर टिप्सवरती घेऊन आपल्या स्किनवरती, आपल्या चेहऱ्यावरती जिकडे जिकडे प्रॉब्लेम्स आहे तिथे आपण त्या पद्धतीने लावू शकतो. स्की स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की आपण ही कॅप्सूल कशी अप्लाय करायची आहे. स्किनमध्ये एक वेगळाच ब्राईटनेस येतो आहे. त्याचबरोबर जर आपण हे फेशियल कॅप्सूल आपल्या जर नोव्हेज किटसोबत डेली रुटीनमध्ये घेतलं तर तुम्हाला कधीच स्क्रबिंग, ब्लीच किंवा स्किनची एक्स्ट्रा केअर करण्याची गरज नाही आहे. नोवेज स्किन केअर रुटीन हे सर्वात बेस्ट स्किन केअर रुटीन आहे. त्यामुळे ह्या स्किन केअर रुटीनसोबत वापरलं तर अतिशय छान, परंतु जर तुम्ही फक्त कॅप्सूल्स यूज केला तर त्यादेखीलही चालतील. त्याचबरोबर Oriflameबद्दल अशा सर्व प्रोडक्ट्सची माहिती तुम्हाला चॅनेलवरती मिळेल. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.